नमस्कार. आज 3 जानेवारी 2025 आपल्या शाळेमध्ये police Vinayak Sapate sir, Maharashtra police head constable Ashwini More madam व police head constable DJ Kashid sir आले आहेत. मी मुख्याध्यापक, आमच्या शाळेचा सर्व स्टाफ आणि मित्रमैत्रिणीकडून मी सहर्ष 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 स्वागत करते व गप्पा टप्पा हा कार्यक्रम सुरू करते.
तुझं झालं की सरांना माहिती आहे.
आपल्या गप्पा टप्पा या सदरात आपण त्यांच्याशी मनमुराद गप्पा मारूया आणि जाणून घेऊया त्यांचे बालपण, शिक्षण आणि कार्य. चला तर मग सुरू करूया गप्पा टप्पा. गप्पा.
मी श्रावणी पाटील आणि मी
आणि मी राजलक्ष्मी मोरे.
आपले हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहोत.
शिक्षण हे सांगोल्यातील शाळा क्रमांक 1ला झालं, जे फक्त मुलांची शाळा होती. त्यानंतर माझं 5वी ते 12वीचं शिक्षण सांगोला विद्यामंदिर सांगोला या ठिकाणी झालं आणि 12वी ते ग्रॅज्युएशन आहे BSc मधील, ते माझं सांगोला महाविद्यालय सांगोला या ठिकाणी झालं.
या शाळेतील एखादा मजेशीर प्रसंग तुम्ही आम्हाला सांगाल का?
झाला असा प्रसंग. माझा नंबर आला तर मला वही दाखवायची होती आणि ते शिक्षक माझं नाव घेणार असं आणि तो वही देत नव्हता. मग एकदम मी जोरात म्हणलं, "ए, पत्त्या, वही दे की." असं म्हणलं तसं त्याच्यावर एकदम म्हणजे सगळे शिक्षक बडे गेले, समोर बसवलं मला. मग तसं मी पहिल्या दिवशी समोर होतो, दुसऱ्या दिवशी पुन्हा एक जण आला, तिसऱ्या दिवशी एक जण आला. मग ते आमचं म्हणजे आम्हाला ते टायटल्स पडलं, गांधीजींचे तीन मार्क. <laughs> हा एक प्रसंग होता. त्याच्यातून म्हणजे मी सातवीलाच होतो त्यावेळेस, असं म्हणजे आपल्याला कळत नव्हतं बाबा काय, पण ते एक मला म्हणजे बॅड फील पण झालं आणि एक आयुष्यातला एक चांगला प्रसंग पण म्हणता येईल की त्यातून बाबा एखाद्या वेळेस एखादी गोष्ट चालू असेल तर त्यावेळेस आपण आपण कसं वागलं पाहिजे हे एक शिकलो त्यातून. धन्यवाद.
आपले बालपण कसे गेले?
माझे बालपण छान गेले. म्हणजे जसं आता तुमचं आहे, तुम्ही आता ग्रामीण भागात राहताय, म्हणजे जसं तुम्ही शेतात जाता, तुम्ही म्हणजे ऊसाचं इथं शेतीत ऊस खाता किंवा तुमच्या रानात जे काही पिकतं त्याचा आस्वाद घेता. तसं आमची शेती वगैरे काही नव्हती. आमचं सिटी सांगोला तालुका भाग असला म्हणजे एवढा काही सिटी नाही. तर आमचं बालपण म्हणजे उन्हाळा सुट्टी, क्रिकेट खेळणे, चिंचा काढायला जाणे, डाळिंबाच्या बागायत आमच्याकडे डाळिंब चोरून खाणे. चोरून म्हणजे तो चोरी नसते ती, पण ते एक मजा असते. पेरू खाणे, बोराच्या बागात जाऊन बोरं खाणे, या गोष्टी मी अनुभवल्या, पोहायला जाणे, मजेशीर गेलं बालपण एकदम छान.
तुमच्यासोबत किती लोक?
आता पोलीस स्टेशनला माझ्यासोबत आहेत 70 ते 80 लोक आहेत. आमचे PI sir आहेत एक, माझ्यासारखे एक 5 अधिकारी आहेत, 5 ते 6, आणि काशीद साहेब, मोरे मॅडम यांच्यासारखे 20-25 हवालदार आहेत आणि कॉन्स्टेबल वगैरे असे 70-80 लोक आम्ही पोलीस स्टेशनला काम करतो.
तुमचे पोलीस बनण्यामागचे कारण काय आहे?
पोलीस बनण्यामागचे कारण तसं तर बघायला गेलं तर बघा, आता तुम्ही सर्वांनाच तुम्हाला मी सांगतो, तुमचं वय लहान आहे, तुम्ही ह्याच वयात ठरवू शकता की तुम्हाला काय बनायचं आहे, काय कशातून तुम्हाला आनंद भेटू शकतो. आपल्याला ज्या गोष्टीतून आनंद भेटतो ती गोष्ट करतो आणि त्यातून आपण पैसे कमवून आपलं कुटुंब चालवतो, याच्यासारखी मोठी गोष्ट कुठली नाही. म्हणजे काही लोकांना शेती करायला आवडेल, काही लोकांना IT कॉम्प्युटरचा नॉलेज घ्यायला आवडत असेल, काही लोकांना तंत्रज्ञानात इंटरेस्ट असेल, काही लोकांना असं असेल की जसे आता तंत्रज्ञान वाढले, युट्यूबचे व्हिडिओज बनवून त्याच्यातून लोकांना जागृत करा. आयुष्यातला जो अविस्मरणीय क्षण म्हणता येईल, ज्यावेळेस मी PSI म्हणून सिलेक्ट झालो आणि ग्राउंडला आम्ही आमचं पूर्ण 1 वर्षाचं ट्रेनिंग केलं. ट्रेनिंग नंतर ज्यावेळेस एक सेरेमोनियल परेड असते आमची, ज्याच्यामध्ये आपले नातेवाईक आपले सेरेमोनियल परेड पाहतात, आणि त्या परेडमध्ये मी फर्स्ट प्लाटूनमध्ये होतो मधल्या लाईनला, आणि मी पूर्ण म्हणजे धीरे चालमध्ये ज्यावेळेस चालत एका असे बसायला म्हणजे व्यवस्था अशी फ्रंटला व्यवस्था केलेली आणि असं आम्ही धीरे चाल करत ध्वजला सल्यूट करत पुढे येऊन थांबणार होतो. तर मी असं तिरक्या नजरेने माझी आई, माझी मावशी, माझे आते भाऊ एक आहे ज्यांनी मला सांभाळलं, जे त्यांनी मला मदत केली खूप, त्यांना पाहत होतो. आणि ज्या असा फ्रंट होता आमचा, इकडं इकडं सगळे बसले आणि एक ऑर्डर मिळाल्यानंतर आम्ही दैनी मूड करणार होतो. आणि जसं मी दैनी मूड केलं तसं माझ्या समोर एकदम माझे आई, माझी मावशी वगैरे एकदम समोरच दिसले आणि त्यांना मी पण दिसलो. आमच्या नजरात नजर मिळाली, त्यांच्या डोळ्यातून अश्रू येत होते, माझ्या डोळ्यातून अश्रू येत होते. तो माझ्यासाठी अविस्मरणीय क्षण.
तुम्हाला आमच्या शाळेत येऊन कसे वाटते?
मला एकदम मस्त वाटलं. मी मागासपासून ती लहान मुलं बघतो खेळते एक नंबर. तसंच मग काही आपण म्हणजे त्या ह्याच्यात गेलो, ती एक मुलगी मगासपासून एका दगडावर काहीतरी आपटत होती, त्या गोष्टी मग एकदम मस्त वाटलं मला. लहान मुलांमध्ये आल्यावर छानच वाटतं, वाईट अनुभव कुठलाच येत नसतो लहान मुलं. आणि PSIच का बनायचं ह्याचं जर म्हटलं तर क्रेज तर आहेच, युनिफॉर्मचा क्रेज आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकतो याची थोडीसं वाटलं, त्यामुळे मी या क्षेत्राकडे वळलो.
तुम्ही पोलीस बनण्यासाठी काय काय कष्ट घेतले?
पोलीस बनण्यासाठी कष्ट, हे बघा, जगात अशक्य अशी कोणती गोष्ट नसते. माझं फर्स्ट अटेम्प्टमध्ये PSI मी वयाच्या 23व्या वर्षी सिलेक्शन झालं. जसं ग्रॅज्युएशन झालं, 2 वर्षात माझं सिलेक्शन झालं. संधी आणि नशीब आणि आपली प्रयत्न याची सांगड मिळाली का आपल्याला गोष्टी शक्य होतात. मग त्यासाठी तेवढं कष्ट करायची तयारी पाहिजे. जास्त कष्ट करायची आवश्यकता नाही. क्लास 2 अधिकारी बनायसाठी, क्लास 1 अधिकारी आपण सातत्य असणं गरजेचं आहे. तुम्ही एक महिनाभर तुम्ही 12 तास अभ्यास करचाल आणि पुढचा एक महिना तुम्ही तसाच टंगळमंगळ करत घालवसाल तर तुम्हाला यश गवसणी घालेल असं मला वाटत नाही. त्याच ठिकाणी जर तुम्ही रोजचे 4-5 तास देऊन चांगल्या आपले म्हणजे एका ठिकाणी लक्ष केंद्रित करून अभ्यास करून सातत्यपूर्ण तुम्ही एक वर्ष अभ्यास केला, त्यासाठी कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, याच्या पूर्वीच्या सिलेक्ट झालेल्या लोकांनी कसं प्रयत्न केलं, ह्या गोष्टींचा मेळ घालून जर तुम्ही अभ्यास वगैरे केला तर तुम्ही यशस्वी होऊ शकता. मी असं केलं की मी UPSCच्या एक्झामच्या जे मटेरियल आहे त्याचा रेफरन्स भरपूर घेतला. तसेच आपली विद्यापीठानं मान्यता दिलेली जी पुस्तकं असतात त्याचे रेफरन्सेस खूप वाचले. म्हणजे वन लाईन वाचण्यापेक्षा मी डिस्क्रिप्टिव्ह वाचन जास्त केलं, त्याच्यामुळे माझा आवाका वाढला आणि मला एक्झाम सोप्या गेल्या. बऱ्याचशा एक्झाम मी क्रॅक केल्या. राज्यसेवेची पूर्वपरीक्षा, मुख्य परीक्षा मी दिली, तसेच इतर SSC combine graduate लेवलच्या असतील, या बऱ्याचशा एक्झाम दिल्या. यश मला PSIच्या एक्झाममध्ये लगेच मिळून गेलं. बाकी मग नंतर आपलं टार्गेट मिळाले तर मी पुढचा विचार केला नाही, आपल्याला हेच करायचं ठरवलं आणि पुढचा अभ्यास मी बंद केला. असं वाटतं की मी पुन्हा लहानपणी जावं आणि ते आनंद घ्यावे. त्यामुळे तुम्हाला तुमच्या लहानपणीचे जेवढे तुम्हाला तुमचे चांगले वाईट प्रसंग तुमच्या संग्रही मेंदूत ठेवता येतील तेवढे ठेवा, जे तुम्हाला भविष्यात तुम्हाला आनंद देण्यासाठी, तुम्हाला एखादी ऊर्जा देण्यासाठी खूप महत्वाचे असतात. तसेच तुमचं लहानपण खूप एन्जॉय करा. एन्जॉय करत तुम्ही तुम्हाला तुमचं भविष्यात उभा राहायचं आहे ह्या गोष्टींसाठी पण तुम्ही प्रयत्न करा. कारण वेळ अशी असते की सातत्य, मी जसं म्हटलं कन्सिस्टन्सी महत्वाची आहे सगळ्याच गोष्टींमध्ये. जर तुम्ही नुसतं पेरले आणि तिकडे तुम्ही ध्यानच दिलं नाही, पाणी नाही घातलं, खत नाही घातलं, सातत्य पूर्णपणे लक्ष नाही दिलं तर ते उगवेल का? नाही उगवणार. नुसतं पेरलं बाबा देवाच्या भरोश्यावर तुम्ही नाही राहू शकत. त्यामुळे तुम्हाला आत्ता वेळ आहे, आत्ता समजेल किंवा अजून 2 वर्षांनी समजेल की आपल्याला काय करायचंय, काय आवडतंय किंवा आपल्याला कशात इंटरेस्ट आहे. आणि PSIच का बनायचं ह्याचं जर म्हटलं तर क्रेज तर आहेच, युनिफॉर्मचा क्रेज आहे आणि आपण चांगल्या पद्धतीने काम करू शकतो याची थोडीसं वाटलं, त्यामुळे मी या क्षेत्राकडे वळलो.
तुम्ही पोलीस बनण्यासाठी काय काय कष्ट घेतले?
पोलीस बनण्यासाठी कष्ट, हे बघा, जगात अशक्य अशी कोणती गोष्ट नसते. माझं फर्स्ट अटेम्प्टमध्ये PSI मी वयाच्या 23व्या वर्षी सिलेक्शन झालं. जसं ग्रॅज्युएशन झालं, 2 वर्षात माझं सिलेक्शन झालं. संधी आणि नशीब आणि आपली प्रयत्न याची सांगड मिळाली का आपल्याला गोष्टी शक्य होतात. पण त्यासाठी तेवढं कष्ट करायची तयारी पाहिजे. जास्त कष्ट करायची आवश्यकता नाही. क्लास 2 अधिकारी बनायसाठी क्लास 1 अधिकारी आपण सातत्य असणं गरजेचं आहे. तुम्ही एक महिनाभर तुम्ही 12 तास अभ्यास करचाल आणि पुढचा एक महिना तुम्ही तसाच टंगळमंगळ करत घालवसाल तर तुम्हाला यश गवसणी घालेल असं मला वाटत नाही. त्याच ठिकाणी जर तुम्ही रोजचे 4-5 तास देऊन चांगल्या आपले म्हणजे एका ठिकाणी लक्ष केंद्रित करून अभ्यास करून सातत्यपूर्ण तुम्ही एक वर्ष अभ्यास केला, त्यासाठी कोणत्या गोष्टी गरजेच्या आहेत, याच्या पूर्वीच्या सिलेक्ट झालेल्या लोकांनी कसं प्रयत्न केले, ह्या गोष्टींचा मेळ घालून जर तुम्ही अभ्यास वगैरे केला तर तुम्ही यशस्वी होऊ शकता.
शाळेत आलात आणि आमच्याशी खूप छान गप्पा मारल्यात, याबद्दल आम्ही आपले आभारी आहोत. आजच्या आपल्या गप्पा टप्पाचा कार्यक्रम इथेच संपूया आणि पुन्हा भेटूया पुढील कार्यक्रमामध्ये, ज्याचे नाव आहे गप्पा गप्पा.